हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे, सर्वदूर नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मग पाऊस कधी येणार? तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं राहणार आहे, वारं सुटणार आहे, तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र पंचवीस नंतर पंचवीस जून नंतर हे जे वारं सुटलेलं आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीस पासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस सत्तावीस असा पाऊस वाढत वाढत जाणार आहे. त्याच्यानंतर राज्यात मात्र एकोणतीस जून एकोणतीस तीस आणि एक जून जुलैच्या दरम्यान परत राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे. आणि जे राहिले सायलेंच्या पेरण्या त्याच्यात होती आणि त्याच्यातून जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्याची पेरणी होते. ज्यांच्या शेतात ओल असेल तर स्वतः निर्णय घ्या, पेरणीची घाई करू नका, कोरडा असेल तर करू नका, म्हणून हे लक्षात येतं. ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. आणि हे हे जे आटपाडी आटपाडी भाग आहे तर या ठिकाणी हे दुष्काळ पट्टा होता, हे दुष्काळ पट्टा होता, पण या ठिकाणचे स्वर्गीय आमदार साहेब माजी अनिल भाऊ बाबर यांनी काय केलं, लिफ्ट इरिगेशन केल्यामुळे या आता ठिकाणी म्हणजे आता या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले, सगळी हरित क्रांती झाली. खरं त्यांचे उपकार या सगळ्या जनतेवर आहेत. म्हणून असं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना म्हणजे आमदारांनी खासदारांनी असं म्हणजे असे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे म्हणून या ठिकाणी सांगत आहे. तर या ठिकाणी मी तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि यांची त्यांची आंबा बागन चंदन या ठिकाणी बघितलं आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यात फक्त वीस तारखेपर्यंत सरीव सरी राहणार आहे.